करायचे किती दिवस यायचं मुंबईला यायच आपले जे लोकनेते आहेत सगळ्यांनी आपल्या मोठ्या आवाजामध्ये जोस जरा क्रिएट करा स्वतःमध्ये चांगला जोश ठीक आहे रोजगार नाही तर रोजगार नाही तर रोजगार नाही तर आमच्या मागण्या मान्य करा आमच्या मागण्या मान्य करा लोकांचा एकच सवाल लोकांचा एकच सवाल लोकांचा हक्क आमचा सांगतो रोजगारांचा मागतो हक्क आमचा सांगतो हक्क आमचा सांगतो अकरा महिन्याचा कार्यकाल अकरा महिन्याचा कार्यकाल मान्य नाही करा जर आठ दिवसाला तीन जी आर चेंज करू नका जर तुम्ही आज या अधिवेशनामध्ये जरी बोललो जरी तुम्ही आज जी आर जरी काढलो तर आम्हाला मान्य नाही जरी तुम्ही राष्ट्रपती भवनमध्ये जरी जी आर काढलो तो सुद्धा मान्य नाही आणि जे आमची मागणी आहे जे तुम्ही बोललेले आहात त्या पद्धतीने जर देत केला तर आम्ही तुमच्या पाठीशी राहू अन्यथा मग आता परिस्थिती ठरवेल मी म्हणत नाही मी येऊ करून का केल्याने होत नाही त्यावेळेस ते फक्त परिस्थिती ठरवते धनात राहू द्या फक्त परिस्थिती ठरवेल आता बऱ्याच लोकांना वाटते आपल्या युवाना आपलं भविष्य फडणवीस साहेबांच्या हातात आहे तुम्ही मला सांगा कोणत्या कायद्यात आपलं भविष्य त्यांच्या हातात आहे म्हणून अहो त्यांचं भविष्य आपल्या हातात आहे हे ध्यानात राहत आहे तुमच्या त्यांचं तुम भविष्य आपल्या हातात आहे बघा जे जी कर्मचारी आहे त्यांचे हात बांधलेले असतात जो पदावर असतो तो हात बांधलेला असतो आणि जो चे मोकळा असतो ना त्याचा हात कोणी कायदाही नस बांधलं नसतं कुठला पोलीस स्टेशन बी बांधलं नसतो म्हणून साहेब तुम्हाला सांगालो आमचं सा भविष्य तुमच्या हातात नाही तुमचं भविष्य आमच्या हातात आहे वेळ कधी कसली येईल परिस्थिती कधी कसली येईल हे सांगता येणार नाही आज मैदानातून तुम्हाला विनंती करायलो हात जोडायलो रात्र दिवस आमचे बालाजी पटेल चाकूरकर तुमच्याशी संपर्क साधत आहेत तुमच्याशी बोलायचा प्रयत्न करत आहेत पण तुमची काही मानसिकता दिसत नाही पण ह्या गोष्टीचं उत्तर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये भोगावं लागणार आहे चार्द सुटका होणार नाही म्हणतात ना ज्याचे जसे कर्म तसे भोगावे लागते भोगाव्याच लागणार आहे आज एक लाख बत्तीस हजार लोकांचा आयुष्य बर्बाद व्हायला मग हा कर्म चुकीचा नाही का ह्याचे फळ भेटणार नाहीत का पण आम्ही कुठं म्हणायलो की बाबा आम्हाला कलेक्टर करा अहो तुम्हीच म्हटला तिथं पर्मनंट होणार म्हणून मग मन काय झालं आम्ही अकरा महिन्याचा जी आर मागतो तुम्हाला मग आज का बदलत आहात तुम्ही विचारा तुमच्या मनाला विचारा जगाला विचारायला तुम्हाला तोड नाही स्वतःच्या मनाला तुम्ही विचारा आणि मित्र हो एक वर्ष सतत ध्यानात जाऊ द्या जा। पाटील मे दम आहे सिर्फ हाम कम आहे पाटील मे दोन थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र मुख्यमंत्री बोलून आम्हाला तरी कळू द्या ना आम्ही शिक्षण घेतलेली चूक झाली का तुम्ही तीन वेळेस मुख्यमंत्री झालेली चूक झाली सांगा ना आम्हालाही कळू द्या थोडस तुम्ही पण विचार करा तुम्ही जगाला लाजणारे नवा स्वतःच्या जीवाला तरी लाजा आमचं म्हणणं आहे मित्र हो खचून जायची काही गरज नाही कुठलंही जी आर येत असेल कुठलंही व्हिडिओ येत असेल ह्या संसद भवनमध्ये नाही राष्ट्रपती भवन मध्ये जरी त्यांनी जी आर काढत असेल तर आपल्याला मान्य नसेल तर सरकारला आपल्यासमोर झुकावंच लागणार आहे फक्त एक गोष्ट जाणवत राहा पाटील नाही दम म्हणे श्रीफाम कम आहे ह्या गोष्टीचं भान ठेवा सर्वांनी थोडस काळजी घ्यायला पाहिजे आपण ज्या ठिकाणी आपल्याला जे गोष्टी फोकस करायचे ते फोकस होत नाही ठीक आहे म्हटल्या म्हटल्या येस येत नाही थोडस आपल्याला हे बघा काम करायची पद्धत कशी असते काम करणं वेगळं आणि झिजणं वेगळं पाटील साहेब आपल्यासाठी झिजत आहेत आज जरी दिसत नसेल तर काय झालं मला माहित मी आठ दिवसापासून आहे आहे म्हणून म्हणत नाही रात्रंदिवस त्यांनी झिजत आहेत अहो काम करणं कसं एखाद्या मंत्र्याला धरायचं त्यांना अर्ज देऊन टाकून द्यायचं दे पत्र द्यायचं आणि बाजूला व्हायचं तसं होऊ शकत नाही काम करणं अलग आणि झिजणं अलग पाटील साहेब आपल्यासाठी झिजत आहेत वेळ लागेल पण मला विश्वास आहे की पूर्णपणे आपल्याला यश भेटणारच आहे त्याच्यासाठी माझं एकच म्हणणं आहे खसू नका आणि निघणाऱ्या जी आर वर फोकस करू नका फडोणी साहेब बोललेलं हे अंतिम नाही हे तुमच्या लक्षात राहू द्या सांगा अंतिम आहे का अंतिम नाही आपल्या समोर त्यांना झुकावं लागणार आहे आपण बसवलेलं आहे त्या सीटवर त्यांना मुख्यमंत्री पदावर आपण बसवलेलं आहे काढायला गेलं तर चाळीस पेज आहे त्यांच्याबद्दल पण आता वेळेचं भान ठेवून मला असं थोडं काही गोष्टीचं ब्रेक करावं लागणार आहे मी पण बीजेपी सोबतच होतो दोन हजार चौदा पासून ज्या देवेंद्र फडणवीस साहेब अडचणीत होते महाराष्ट्र म्हणत नाही मी देवेंद्र फडणवीस साहेब ज्या ज्या वेळेस अडचणीत होतो त्या त्या वेळेस आम्ही त्यांच्या पाठीशी होत्या आणि त्यांनी मोठे मोठे लढे आमच्या जीवावर जिंकलेले आहेत तुमच्या जीवावर जिंकलेले आहेत कुठून जिंकले त्यांनी आमच्या तुमच्या जीवावर जिंकलेले आहेत देशावर संकट असताना सुद्धा आम्ही होता कोरोनासारखा आजार आला त्या आजारामध्ये अनेक लोकांचे प्राण जात होते त्यावेळेस जा सुद्धा आम्ही धावून गेले आहोत आम्ही दवाखान्यामध्ये वाढवाय म्हणून काम केलेलं आहे अडीचशे तीनशे पेशंट हँडल केलेलं आहे मोठेपणासाठी सांगत नाही अडीचशे ते तीनशे पेशंट पर डे आम्ही चेकअप करा दोन वेळेस सकाळ आणि संध्याकाळ ज्यावेळेस देशावर संकट होता त्यावेळेस सुद्धा आम्ही होता ज्यावेळेस फडणवीस साहेबांवर संकट होता त्यावेळेस सुद्धा आम्ही होता आणि आज साहेब तुम्हाला थोडस वाटू द्या ज्यावेळेस तुम्ही सत्तेवर बसलात आज तुम्ही ह्या युवा प्रशिक्षणाला ते हे हाल करता पण आम्हालाही बऱ्याच गोष्टीचा एक्सपिरियन्स आहे पाटील साहेब एक वेळेस आमच्या आजोबांनी मांजर पोचला काय पोचला मांजर पोचला कशासाठी पोचला उंदीर खाऊन जावा म्हणून हुंदरासाठी मांजर पोचला तो मांजर काय केला माहित आहे का चुलीवरला दूध पिऊन चालला तो मांजर आमचेच मुलगे खाऊन चालला पण आम्ही काय केलं माहीत आहे का त्या मांजराला एका पोत्यामध्ये बांधून एस टीच्या बांधून पाठवून दिलो पाठवून साहेब आम्हाला सांगू नका तुम्ही तुमच्यापेक्षा दहा पटीना आहे आमच्याकडे फक्त आम्ही कुठेतरी तुम्ही इमानदार असल्यामुळं आम्ही तुमच्या पाठीशी होता पण तुमच्या पोटामध्ये एवढी कपटबुद्धी आणि हे परिणाम जर आम्हाला बघायला भेटत असेल तर आम्ही तुमच्या पाठीशी कधी राहणार नाही थोडस जीवाला तुम्हाला लाजायचं आहे एवढं म्हणायचं आहे मला जगाला तर लाजू शकत नाही कारण का आम्हाला माहित आहे त्या गोष्टीचं फक्त तुम्ही जीवाला लाजा आणि न्याय करा आम्ही म्हणालो का अन्याय करा आता तुम्ही इथं बसणारे कोणी म्हणता का मला कलेक्टर करा तुम्हाला मुख्यमंत्री बोलून आम्हाला तरी कळू द्या ना आम्ही शिक्षण घेतलेली चूक झाली का तुम्ही तीन वेळेस हो मुख्यमंत्री झालेली चूक झाली सांगा ना आम्हालाही कळू द्या थोडस तुम्ही पण विचार करा तुम्ही जगाला लाजणारे नवा स्वतःच्या जीवाला तरी लाजा आमचं म्हणणं आहे मित्र हो, खचवून द्यायची काही गरज नाही कुठलंही जी आर येत असेल कुठलाही व्हिडिओ येत असेल या संसद भवनमध्ये नाही राष्ट्रपती भवनमध्ये जरी त्यांनी जी आर काढत असेल तर आपल्याला मान्य नसेल तर सरकारला आपल्यासमोर झुकावंच लागणार आहे फक्त एक गोष्ट जाणवत राहा पाटील न दर म्हणे फार्म कम आहे ह्या गोष्टीचं भान ठेवा सर्वांनी थोडस काळजी घ्यायला पाहिजे आपण ज्या ठिकाणी आपल्याला जे गोष्टी फोगस करायचे ते फोकस होत नाही ठीक आहे म्हटल्या म्हटल्या येस येत नाही थोडस आपल्याला हे बघा काम करायची पद्धत कशी असते काम करणं वेगळं आणि झिजणं वेगळं पाटील साहेब आपल्यासाठी झिजत आहेत आज त्यांनी दिसत नसेल तर काय झालं मला माहित आहे मी आज दिवसापासून आहे आहे म्हणून म्हणत नाही रात्रंदिवस त्यांनी झिजत आहेत काम करणं कसं एखाद्या मंत्र्याला धरायचं त्यांना अर्ज देऊन टाकून द्यायचं पत्र द्यायचं आणि बाजूला व्हायचं तसं होऊ शकत नाही काम करणं अलग आणि झिजणं अलग पाटील साहेब आपल्यासाठी झिजत आहेत वेळ लागेल पण मला विश्वास आहे की पूर्णपणे आपल्याला यश भेटणारच आहे त्याच्यासाठी माझं एकच म्हणणं आहे खसू नका आणि निघणाऱ्या जी आर वर फोकस करू नका फडणवीस साहेब बोललेलं हे अंतिम नाही हे तुमच्या लक्षात राहू द्या सांगा अंतिम आहे का अंतिम नाही आपल्या समोर त्यांना झुकावं लागणार आहे आपण बसवलेलं आहे त्या सीटवर त्यांना मुख्यमंत्री पदावर आपण बसवलेलं आहे काढायला गेलं तर चाळीस पेज आहे त्यांच्याबद्दल पण आता वेळेचं भान ठेवून मला असं थोडं काही गोष्टीचं ब्रेक करावं लागणार आहे मी पण बीजेपी सोबतच होतो दोन हजार चौदा पासून ज्या देवेंद्र फडणवीस साहेब अडचणीत होते महाराष्ट्र म्हणत नाही मी देवेंद्र फडणवीस साहेब ज्या ज्या वेळेस अडचणीत होतो त्या वेळेस आम्ही त्यांच्या पाठीशी होत्या आणि त्यांनी मोठे मोठे लढे आमच्या जीवात जिंकलेले आहेत तुमच्या जीवार जिंकलेले आहेत कुठे जिंकले त्यांनी आमच्या तुमच्या जीवात जिंकलेले आहेत देशावर संकट असताना सुद्धा आम्ही होता सारखा आजार आला त्या आजारामध्ये अनेक लोकांचे प्राण जात होते त्यावेळेस जा सुद्धा आम्ही धावून घेतले आहोत आम्ही दवाखान्यामध्ये वाढवा म्हणून काम केलेलं आहे अडीचशे तीनशे पेशंट हँडल केलेलं आहे मोठेपणासाठी सांगत नाही अडीचशे ते तीनशे पेशंट पर डे आम्ही चेकअप करा दोन वेळेस सकाळ आणि संध्याकाळ ज्यावेळेस देशावर संकट होता त्यावेळेस सुद्धा आम्ही होता ज्यावेळेस फडणवीस साहेबला संकट होता त्यावेळेस सुद्धा आम्ही होता आणि आज साहेब तुम्हाला थोडस वाटू द्या जा। ज्यावेळेस तुम्ही सत्तेवर बसला आज तुम्ही ह्या युवा प्रशिक्षणाला ते हे हाल करता पण आम्हालाही बऱ्याच गोष्टीचा एक्सपिरियन्स आहे पाटील साहेब एक वेळेस आमच्या आजोबांनी मांजर पोचला काय पोचला मांजर पोचला कशासाठी पोचला उंदीर खाऊन जावा म्हणून हुंदरासाठी मांजर पोचला तो मांजर काय केला माहित आहे का चुलीवरला दूध पिऊन चालला तो मांजर आमचं मुर्गे खाऊन चालला पण आम्ही काय केलं माहिती आहे का त्या मांजराला एका फोट्यामध्ये बांधून एसटीच्या पाठीमागे बांधून पाठवून दिलो पाठवून साहेब आम्हाला सांगू नका तुम्ही तुमच्यापेक्षा दहा पटीनं आहे आमच्याकडे फक्त आम्ही कुठेतरी तुम्ही इमानदार असल्यामुळं आम्ही तुमच्या पाठीशी होता पण तुमच्या पोटामध्ये एवढी कपटबुजी आणि हे परिणाम जर आम्हाला बघायला भेटत असेल तर आम्ही तुमच्या पाठीशी कधी राहणार नाही थोडस जीवाला तुम्हाला लाजायचं आहे एवढं म्हणायचं आहे मला जगाला तर लाजू शकत नाही कारण आम्हाला माहित आहे त्या गोष्टीचं फक्त तुम्ही जीवाला लाजा आणि न्याय करा आम्ही म्हणायलो का अन्याय करा आता तुम्ही इथं बसणारे कोणी म्हणता का मला कलेक्टर करा तुम्ही जे शब्द दिलात त्या शब्दावर तुम्ही न्याय करा दर आठ दिवसाला तीन जी आर चेंज करू नका जर तुम्ही आज या अधिवेशनामध्ये जरी बोललो जरी तुम्ही आज जी आर जरी काढलो तर आम्हाला मान्य नाही जरी तुम्ही राष्ट्रपती भवनमध्ये जरी जी आर काढलो तो सुद्धा मान्य नाही आणि जे आमची मागणी आहे जे तुम्ही बोललेले आहात त्या पद्धतीने जर देत केला तर आम्ही तुमच्या पाठीशी राहू अन्यथा मग आता परिस्थिती ठरवेल मी म्हणत नाही मी येऊ करून जा गेल्याने होत नाही त्यावेळेस ते फक्त परिस्थिती ठरवतील धनात राहू द्या फक्त परिस्थिती ठरेल आता बऱ्याच लोकांना वाटते आपल्या युवाना आपलं भविष्य फडणवीस साहेबांच्या हातात आहे तुम्ही मला सांगा कोणत्या कायद्यात आहो आपलं भविष्य त्यांच्या हातात आहे म्हणून अहो त्यांचं भविष्य आपल्या हातात आहे जे ध्यानात असते तुमच्या त्यांचं भविष्य आपल्या हातात आहे बघा जे बी कर्मचारी त्यांचे हात बांधलेले असतात जो पदावर असतो तो हात बांधलेला असतो आणि जो मोकळा असतो ना त्याचा हात कोणी कायदाही बांधला नसतं कुठला पोलीस स्टेशन बांधलं नसतो साहेब तुम्हाला सांगालो आमचं भविष्य तुमच्या हातात नाही तुमचं भविष्य आमच्या हातात आहे वेळ कधी कसली येईल परिस्थिती कधी कसली येईल हे सांगता येणार ना नाही आज आझाद मैदानातून तुम्हाला विनंती करायलो हा जोडायलो रात्र आमचे बालाजी पटेल चाकूरकर तुमच्याशी संपर्क साधत आहेत तुमच्याशी बोलायचा प्रयत्न करत आहेत पण तुमची काही मानसिकता दिसत नाही पण ह्या गोष्टीचं उत्तर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये भोगावं लागणार आहे चुका होणार नाही म्हणतात ना जसे जसे कर्म तसे भोगावे लागते भोगाव्याच लागणार आहे आज एक लाख बत्तीस हजार लोकांचा आयुष्य बर्बाद व्हायलाय मग हा कर्म चुकीचं नाही का ह्याचे फळ भेटणार नाहीत का पण आम्ही कुटुंब म्हणालो की बाबा आम्हाला कलेक्टर करा अहो तुम्हीच म्हटला तिथं परमनंट होणार म्हणून मग काय झालं आम्ही अकरा महिन्याचं जी आर मागतो तुम्हाला मग आज का बदलत आहात तुम्ही विचारा तुमच्या मनाला विचारा जगाला विचारायला तुम्हाला तोंड नाही स्वतःच्या मनाला तुम्ही विचारा ¡Ale, mi trabajo!